गेले 3 दिवस मुळगाव सबस्टेशन अंतर्गत येणाऱ्या खाडीपट्ट्यामध्ये वीज पुरवठा पूर्णपणे खंडित आहे. महावितरणच्या कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी विचारलं असता त्या ठिकाणी योग्य प्रकारे उत्तर मिळत नसल्यामुळे आज आम्ही सर्व खाडीपट्ट्यातील ग्रामस्थ, वीज ग्राहक या ठिकाणी कार्यकारी अभियंता यांच्या ऑफिसमध्ये येऊन कार्यकारी अभियंता यांची भेट घेतलेली आहे. भेट घेतली असताना त्यांच्याकडे आम्ही 3 दिवस लाईट बंद का आहे याचा जाब विचारला. त्याचबरोबर त्या ठिकाणी असलेल्या कमी प्रमाणाचा जो कर्मचारी वर्ग आहे त्याचीही मांडणी आम्ही केली. 33 केव्हीची लाईन या ठिकाणी गेली 7 वर्ष उभी असून त्याला सप्लाय का दिला नाही त्याबद्दलही आम्ही त्यांना प्रश्न केला. त्याचबरोबर ते दस्तुरी ते मुळगाव याला जोडणारी 33 केव्हीची जी लिंक लाईन आहे त्याचंही काम पूर्ण आहे, परंतु तो का सप्लाय दिला जात नाही याच्याविषयी आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा केली, त्यांना प्रश्न विचारले. त्याचबरोबर खेडवरून ज्यावेळेला 11 केव्हीने सप्लाय दिला जातो, परंतु खेड अर्बन आणि मुळगाव या अंतर्गत जे वाद त्यांच्या अंतर्गत वाद आहेत त्याच्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी सप्लाय मिळत नाही, हे का मिळत नाही असं याविषयी आम्ही त्यांच्याकडे प्रश्न आमचे मांडले. अशा ग्राहकांना असलेल्या त्या ठिकाणी लाईन्स जे आहेत, जे पोल्स आहेत सडलेले, त्याच्याविषयी आम्ही त्यांना प्रश्न घेतला. असे बऱ्याच समस्या घेऊन आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. देत असताना कार्यकारी अभियंता यांच्याकडे आम्ही आमचे गाऱ्हाणं मांडलेलं आहे, सर्व गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. त्यांनी आत्ताच आपणाकडे त्याबद्दलचं लेखी पत्र त्यांचं कसं द्यायचं त्याची उत्तरं त्यांनी आम्हाला दिलेली आहेत, परंतु त्याचं लेखी पत्र आम्ही मागितलेलं आहे. थोड्याच वेळात आम्हाला ते प्राप्त होणार आहे. ते पत्र प्राप्त झाल्यानंतर आम्ही आपणाकडे याबद्दल कल्पना देऊ. परंतु महावितरणने त्या ठिकाणी त्यांचा कर्मचारी आणि संबंधित अधिकारी यांनी वेळेत लक्ष देऊन ग्राहकांना त्या ठिकाणी वीज पुरवठा योग्य प्रकारे द्यावा एवढी माफक अपेक्षा आमच्याकडून आहे. या तेवढी अपेक्षा त्यांनी पूर्ण करावी अशी आमची त्यांच्याकडे मागणी आहे आणि त्यांनी करावेत असा आमचा आग्रह आहे आणि आमचा हक्कही आहे. ग्रामस्थांच्या वतीने आम्ही तशी त्यांच्याकडे मागणी केलेली आहे, त्यांनी ती पूर्ण करावी.